नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. India's Top News मध्ये स्वागत आहे. 2 जुलै 2025च्या बघूयात ठळक बातम्या. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी. रेल वन या ॲपचा शुभारंभ. हिमाचलमध्ये ढगफुटी, अनेक बेपत्ता. तामिळनाडूमध्ये फटाका कारखान्यात स्फोटात 8 मृत्यू, 5 जखमी. राज्यात पुढचे 4 दिवस मुसळधार बरसणार. त्यामुळे आपण सगळेजण आपली काळजी घ्या. अशाच India's Top News आणि ठळक बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन टच करा, म्हणजे प्रत्येक अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.